आज आहे शनिवार, आज आहे मला सुट्टी आणि दिवाळीचा फराळ मी स्टार्ट केलेला आहे बनवण्यासाठी. आज मी दोन पदार्थ बनवणार आहे, ते कोणते हे पुढे तुम्हाला सांगते. चला तर आपण स्टार्ट करूया आता व्हिडिओ.
तर इथे मी हे चकलीचं पीठ जे आहे ते पूर्ण मळून घेतलेलं आहे आणि इथे ह्या दोन सुरुवातीलाच तीन ज्या चकल्या आहेत त्या पाडून घेतलेल्या आहेत. आता ह्या तळून बघते कशा होतात ते, त्याच्यानंतर मी फटाफट ह्या चकल्या व्यवस्थित करते. आणि हे जे आहे ते आम्ही असं हे केलं, बटर पेपरवर काढतोय, न्यूजपेपरची गरज नाही.
तर आता मी चकल्या अर्ध्या माझ्या झालेल्या आहेत जवळ तळून. हे तुम्ही बघू शकता मी मास्क घातलेला आहे. तर मास्क का घातलेला आहे? कारण एक्झॉस्ट आहे किचनमध्ये, परंतु तरी पण ते तेलाचंही येतं आणि मला खोकल्याचा त्रास होतो, म्हणून मी मास्क घालूनच फ्राय करते, म्हणजे त्रास व्हायला नको, कारण नंतर दिवाळीत पण धुराचा वगैरे खूप जास्त त्रास होईल म्हणून. तुम्हाला दाखवते, बऱ्यापैकी अजून चकल्या झाल्या आहेत, अजून करायच्या आहेत तशा दाखवते. हे बघा मस्त अशा चकल्या झालेल्या आहेत आणि गाण्याचा आवाज येत असेल तर भारवी तिकडे चकल्या करते आणि पर्वत नाचतो, असं दोघांचं चाललेलं आहे.
आता चकल्या माझ्या झालेल्या आहेत बनवून. आता मी इथे वेलचीची पूड करत आहे. वेलची सोलून घेतलेली आहे, त्याच्यात टाकलेली आहे थोडीशी साखर आणि ही आता लाडू बनवायचे आहेत म्हणून ही वेलची पूड बनवून घेते. तर इथे आहेत त्या आपल्या चकल्या मस्त अशा बनवून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. एक एक चकली इतकी मोठी आणि मस्त क्रिस्पी असे झालेले आहेत एकदम. एक किलोच्या चकल्या रेडी झालेल्या आहेत. तर दिवाळीचा हा मऊ झालात, कसं झाला, आवडलं तुला? तर अशा ह्या चकल्या झालेल्या आहेत. तर दिवाळीचा पहिला फराळाचा एक आयटम झालेला आहे. आता बघू नेक्स्ट किती काय काय होतं. चला.
सो फायनली आता माझे एक चकल्या वगैरे बन बनवलेल्या आहेत, ते तुम्हाला मी दाखवलेल्याच आहेत. त्याची रेसिपी वगैरे मी काय शूट नाही केली कारण खूप जास्त वेळ लागतो. मी चकल्या बनवल्या, त्या सर्व डब्यामध्ये वगैरे भरून ठेवल्या. आणि आजचा दुसरा पदार्थ आज मी बनवायला घेणार आहे तो म्हणजे बेसनचे लाडू. तर मी आता बेसनचे लाडू बनवायला घेते. जमलं तर थोडंफार मी शूट करेन, पण आता वाजले आहेत पावणे पाच. आता चकल्या वगैरे झाल्या, त्याच्यानंतर आम्ही जेवलो वगैरे आणि त्याच्यानंतर थोडे थोडा वेळ मी रेस्ट केला आणि आता लाडू बनवते. परवा मला हेल्प करणार आहे ना लाडू बनवायला, है ना परवा? नाही <laughs> तर आता लाडू आहेत ते मला एकटीलाच बनवायचे आहेत, कारण कर चकल्या बनवण्यासाठी भारवीने मला खूप जास्त मदत केली. परंतु आता भारवी गेलेली आहे क्लासला, तिचे हो <laughs> कोणते क्लास ते तुम्हाला सांगितले परवाने. तिची एंट्रन्स एक्झामसाठी ती काही क्लासची प्रिपरेशन करते, एंट्रन्स एक्झामसाठी त्या क्लासला ती गेलेली आहे. कुठे ती बाबा? तर त्याच्यासाठी आता आता मी आता वाजलेले आहेत पावणे पाच, पावणे पाच वाजून गेलेले आहेत. आता मी लाडू बनवायला घेते. तर चला आज बनवूया ह्या दिवसातला दुसरा फराळाचा आयटम. चला let's go.
तर लाडू बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. हे जाडसर दळून दळून आणलेलं आहे. हे घरघंटीतच दळलेलं आहे घरच्या. हे जाडसर असं दळलेलं आहे. आता इथे कढई मी गरम करत ठेवलेली आहे आणि आता बाकीची जी प्रोसेस आहे आपण बेसन व्यवस्थित भाजून घेतो. आणि बेसनचे लाडू जर तुम्हाला बनवायचे असेल तर मी इथे तुम्हाला एक ट्रिक सांगते. तर बेसनचे लाडू बनवायचे असताना जर आपला बेसन खूप जास्त व्यवस्थित म्हणजे जास्त म्हणजे व्यवस्थित भाजून घ्यायला लागतो, तर त्याच्यासाठी आपण काय करायचं, जे ज्यावेळी आपण डाळ आणतो ती डाळ थोडी उन्हात सुकवायची किंवा जर ऊन नसेल तर नाही सुकवली तरी चालते, तर ती थोडीशी भाजून घ्यायची, म्हणजे तिचा थोडासा रंग बदलेपर्यंत तिला व्यवस्थित मंद आचेवर अशी भाजून घ्यायची आणि नंतर ती दळून आणायची. त्यामुळे ती दळली पटकन जाते आणि त्याचा त्या डाळ भाजल्यामुळे आपल्याला बेसन भाजायला जो वेळ लागतो तो खूप कमी लागतो. तर मी नेहमी असंच करते. त्यामुळे ह्या तुम्हाला जर मी हे पीठ बघितलं असेल तर थोडंसं त्याचा कलर ऑलरेडी चेंज झालेला आहे, तर म्हणून कारण मी डाळ भाजून त्याचा पी त्याचं पीठ बारीक केलेलं आहे, म्हणजे पीठ पीठ दळून आणलेलं आहे. म्हणून ही आपली एक ट्रिक तुम्ही जर वापरली तर ही मस्त होऊ शकतात आपले लाडू आणि आपल्याला जो बेसन भाजायला वेळ लागतो तो कमी होऊ लागू शकतो आणि आपले लाडू पटकन झटपट तयार होऊ शकतात. चला आपण स्टार्ट. ते बघा, हा जो बेसन आहे तो मी आता भाजायला घेतलेला आहे. पण सुरुवातीला हा बेसन जरी सुक्का दिसत असला तरी त्याच्यात हळूहळू जसं आपण भाजत जातो त्याच्यानंतर त्याचं तूप सुटायला सुरुवात होते. त्यामुळे असं सुक्का दिसत असला तर पटकन आपण तूप टाकतो तर तसं तूप घालून घेऊ नका, हळूहळू तूप टाका. पूर्ण भाजून होईल तेव्हा, पूर्ण भाजायला जाईल तेव्हा त्याप्रमाणे तुम्ही हळूहळू तूप टाका. एकदम जर तूप टाकलं तर ते पूर्ण भाजेपर्यंत ज तूप खूप जास्त होऊन बेसन पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे असं हळूहळू भाजून घेते. मी दोन बॅचमध्ये घेतलेला होता बेसन भाजायला. तर हा जो पहिला तुम्हाला मी दाखवला होता तो असा झालेला आहे बघा. आणि तुम्हाला जरी आत्ता जरी तो पातळ वाटत असला तरी तो इतका काही पातळ नाही आहे. त्याच्यात साखर वगैरे टाकली की तो बरोबर होईल. आणि ह्याप्रमाणे हा दुसरा मी हे घेतलेला आहे, हे तर दुसरं जे आहे ते मी घेतलेलं आहे. आणि हा आता व्यवस्थित थोडं ह्याच्यात कमी तूप टाकून व्यवस्थित भाजून होईल का ते मग इक्वल होऊन जाईल. तर असा बेसन आपण बनवूया. बघा फायनली आपलं जे सर्व बेसन आहे ते भाजून असं झालेलं आहे. आता हे थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. थंड झालं की मग त्याच्यात आपण साखर घालून घेऊया. बघा किती सुक्कं असं वाटतं. त्याच्या आपण नंतर लाडू वाढू. हे बघा आता इथे पूर्ण लाडूचं मिश्रण सर्व साखर वगैरे ड्रायफ्रूट टाकून सर्व रेडी झालेलं आहे. आणि पहिला लाडू मी इथे वाळलेला आणि किती मस्त सुंदर दिसतोय बघा. अशा प्रकारे मी आता फटाफट लाडू वाळवून घेते बघा. आणि किती इझीमध्ये आपले लाडू वळले जातात बघा.
त्यामुळे हे तुपाचं प्रमाण आणि भाजायचं जे ट्रिक आहे ती व्यवस्थित जर फॉलो केली तर अजिबात आपले जे लाडू आहेत ते असे जास्त तुपाने असे चप पेढ्यासारखे चप्पट वगैरे होणार नाहीत. बघा जसं फिरवणार फिरवते तसं त्याला किती तूप मस्त असं येतं. तर तुम्ही बघू शकता लाडू आपले मस्त असे रेडी झालेले आहेत आणि किती सुंदर असे झालेले आहेत बघा. मस्त असे लाडू झालेले आहेत, अगदी जराही असे चप्पट पेढ्यासारखे नाही, अगदी तोंडात वितळणारे असे हे मस्त असे लाडू होऊन तयार झालेत आणि जराही बसले नाही, कारण काही वेळा काय होतं असं बसतात, एकदम परफेक्ट झालेले आहेत असे लाडू. चला तर लाडू वगैरे आता बनवून झालेले आहेत. बाबू थांब दोन मिनिटं, चप्पल वरती ठेव, मला आपण दिवे लावू, चप्पल वरती ठेवून दे. तर आता मी पंत्या लावते, तर लेट झालेलं आहे थोडं, सर्व फ्रेश वगैरे झाली, लाडू वगैरे मस्त बनवून झालेत आणि मस्त झाले आणि फराळ चांगला झाला का आपलं मन त्याच्यावरून जास्त प्रसन्न होतं. मी परवा इथे आता आता मी पंत्या लावून घेते, परत त्या घरी मला जायचं आहे, तिकडेही पंत्या वगैरे लावायच्या आहेत, कारण मम्मी मम्मी पप्पा वगैरे सर्व गावाला गेलेले आहेत, म्हणून पंत्या तर लावायच्याच आहेत, तर तिथेही जाते. आणि इथे पंत्या लावते, दिवाबत्ती वगैरे करते आणि थोडंसं जेवण पण करायचं. फुंकर नको मारू. अरे हे भिजेल, थांब ना, थांब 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 थांब, हे भिजेल बाबू, त्याच्यावर तू फुंकर मारेल. आणि ह्या मस्त अशा, थांब अरे बाबू, ह्या अशा पंत्या आणलेल्या आहेत ज्याच्यात ऑलरेडी हे मेन भरलेलं असतं ना तशावाल्या मस्त अशा. चला आता ठेवू.
बडा धमाका, बडा धमाका.
बाहेर, अरे इथे बाहेर तू फोड ना फटाके.
मला काय माहिती. आई करू फटाफट.
चला आता थोडंसं तर सर्व दिवाबत्ती वगैरे केली, पंत्या वगैरे लावल्या आणि आता मी चाललेली त्या घरी. त्या घरी बारवी गेलेली आहे, थोडंसं काहीतरी पाण्याचा इश्यू झाला आहे, पाणी वगैरे बाहेर काढायचं, बाहेर आले वाटतं, हो टाकी ओव्हरफ्लो झाले, ते तिकडे क्लिनिंग वगैरे करायचं आहे, तिकडेही पंत्या लावायच्या. तर आता आम्ही चाललो आणि परवा इथे बसला, परवा इथे बसलाय का रे बाबा? चल जाऊया.
आई खूप पाणी लीक.
हो हो, अरे परत ही विजली बाबू. आणि अशी लाइटिंग वगैरे केलेली आहे पूर्ण बिल्डिंगला, तुम्ही बघू शकता.
जिकडे बघेल तिथे सर्व लायटिंगच लायटिंग. ही सोसायटी करते ही जी लायटिंग बिल्डिंगला. तर आता मी ह्या घरी आलेली आहे आणि इथे सर्व पाणी पाणी झालेलं आहे. ते काहीतरी टाकी ओव्हरफ्लो झालेली होती, तर ते आता साफ वगैरे झालेली आहे होती म्हणजे मी आता सर्व क्लीन वगैरे केलं पूर्ण, सर्व पूर्ण घराला पाणी वगैरे झालेलं ते सर्व क्लीन वगैरे केलं. आणि इथे कोण नाही, आता भारवीने रांगोळी वगैरे काढली, दिवे वगैरे लावले, रांगोळी काढली आणि आता पुन्हा जाते मी त्या घरी. दाखवते, छोटीशी सगळी रांगोळी काढले, अशी ही रांगोळी काढली.
नेहमी या मॅडम स्वतः दाखवतात, हे मला मिळालंय.
अरे बापा, एवढे सारे गिफ्ट मिळालेले आहेत. तो जेवण वगैरे झालेलं आहे आणि पर्व इथे फोडतोय फटाक्या, तर त्या दाखवते तुम्हाला, है ना पर्व?
फिरो, गोल गोल फिरो.
बसू नको बाबू, बसू नको, वर हा असं उभं राहून का. <laughs> पर्व इथे चकली करते, बरं दाखव.
लाडू आणायला चाललो.
सो आता वाजलेले आहेत साडे सव्वा दहा वाजलेले आहेत आणि आता मी आलेले आहे डीमार्टमध्ये. ॲक्च्युली सामान तर सर्व मी घेतलेलं आहे, परंतु काय मला एक वस्तू घ्यायची आहे ना, तर ती मी बऱ्याच दुकानात बघितली तरी नव्हती. तर मी सांगितलं चला तसं आता डीमार्टमध्ये तरी फायनली ती मिळते का वस्तू म्हणून बघ. नारळ आहे का? नारळ घ्यायला लागेल पूजा. आता किती वाजले? सव्वा दहा वाजले. बघते मला मिळाली तर मी ती घेते. आणि फायनली मला जे पाहिजे होतं ते मला मिळालेलं आहे. केपराचं पीठ नको, ते इतकं ऑलरेडी गोड पडलंय. मला पाहिजे होतं केपराचं अनारसाचं पीठ, ते मला मिळालेलं आहे. आता मी निघतो, फक्त एकच आयटम आणि उठणं घ्यायची आहे ती घेते. दाखव, हे अनारसाचं पीठ केपराचं मिळालेलं आहे आणि ते संदीपने शोधून काढलं.
एवढ्या रात्री मला घेऊन आले ते.
<laughs>